नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयात भूप्रणाम केंद्रांचा शुभारंभ, जलद सुलभ सेवा. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशानुसार राज्यातील तीस उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयांच्या ठिकाणी नागरिकांच्या सुविधेसाठी अद्ययावत सोयीसाठी भूप्रणाम केंद्र स्थापित करण्यात आले आहे. त्यात अकोल्याचा समावेश असून येथील केंद्राचे व्हर्च्युअल उद्घाटन आज करण्यात आले. जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक भारती खंडेलवाल यांच्या मार्गदर्शनात भूप्रणाम केंद्र कार्यरत राहणार आहे. यावेळी भूमी अभिलेख उपअधीक्षक पंकज पवार यांच्यासह कार्यालयाचे कर्मचारी, नागरिक आदी उपस्थित होते. नागरिकांच्या सेवेसाठी केंद्रात सेतू सेवा केंद्रही कार्यान्वित करण्यात आले असून नागरिकांना भूमी अभिलेख विषयक सर्व प्रकारच्या सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. पहिल्या टप्प्यात राज्यातील तीस कार्यालये निवडण्यात आली, त्यात अकोला कार्यालयाचा समावेश आहे. नागरिकांच्या सुविधेसाठी स्वागत कक्ष, अभ्यागत कक्ष, स्वच्छतागृहे, सीसीटीव्ही, सूचना फलक, फर्निचर, संगणक आदी सुविधा आहेत. नागरिकांना आवश्यक माहितीसाठी विविध फलक लावण्यात आले आहेत.
औद्योगिक मार्ग आहे. महाराष्ट्र महत्वाकांक्षी प्रकल्पाचे उद्घाटन माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.